kurul येथे महावितरण उपविभागीय कार्यालयाची मंजुरी, आमदार राजू खरे यांच्या मागणीस मुख्यमंत्र्यांची मंजुरी. kurul महावितरण कार्यालयाला उपविभागीय कार्यालय मंजूर केल्याबद्दल आमदार राजू खरेंचे शेतकऱ्यांकडून कौतुक. kurul, kamati, घोडेश्वर आदी भागातील शेतकऱ्यांना जवळपास पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर पार करून मोहोळ येथे महावितरणच्या कामासंदर्भात यावे लागते. यामुळे सोयीसाठी मोहोळ महावितरण उपविभागाचे विभाजन करून kurul उपविभागीय कार्यालयाची निर्मिती करावी अशी मागणी मोहोळचे आमदार राजू खरे यांनी मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्यास मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ मंजुरी दिली. यामुळे आता kurul येथे महावितरणचे उपविभागीय कार्यालय होणार आहे. तसेच तालुक्यात चार साखर कारखाने असून चंद्रमौळी औद्योगिक वसाहत मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. जलसिंचन योजनांमुळे शेती पंपासाठी तसेच वाढती वीज ग्राहक संख्या तालुक्यात आहे. kamati घोडेश्वर शाखा कार्यालयाअंतर्गत ग्राहकांना यावेळी तडका न्यूज मराठीशी बोलताना आमदार राजू खरे म्हणाले, सहासष्ट मोहोळ उपविभागाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस विभाजन करून kurul येथे महावितरणला उपविभाग करण्याची मागणी होती. त्यानुसार ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आमदार राजू खरे यांनी पाठपुरावा करून मागणी लावून धरली. अखेर त्याच मागणीला सव्वीस सप्टेंबर रोजी यश आले, अशी माहिती आमदार राजू खरे यांनी दिली.
काय सांगाल, एकंदरीत kurulमध्ये उपविभागीय कार्यालयाला मंजुरी मिळाली ती आणि त्या मंजुरी मिळाल्यानंतर त्या गावामध्ये कोणकोणते कार्यालयामध्ये आता गाव समाविष्ट होणार किंवा शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा होणार आहे?
नमस्कार, मी अमर करंडे. अ, यापूर्वी मोहोळ उपविभाग अंतर्गत अ, महावितरण कंपनीचा अ, कार्यालय नऊ शाखा कार्यालय येत होती. या- यानंतर याचा प्रशासकीय कामकाजावरती अ, अतिरिक्त कार्यभार असल्यामुळे ग्राहकांना थोडंसं गैरसोयीचं किंवा प्रशासनावरती कामकाजाचा ताण येत होता. आता नव्याने अ, महा महावितरण उप मोहोळ उपविभागाचे दोन उपविभाग करण्यात आले आहेत. त्यामध्ये kurul हा नव्याने उपविभाग तयार करण्यात आला असून kurul उपविभागामध्ये Penor, begampur, kamati आणि kurul या नवीन चार शाखा कार्यालयाचा समावेश करण्यात आले आहे. अ, यामुळे प्रशासनावरचा जो कामकाजाचा भार होऊन ग्राहकांना अधिकाधिक सोयी देण्याच्या दृष्टीने अ, सदरचे अ, नवीन उपविभागाची निर्मिती खूप फायदेशीर ठरणार आहे. त्याचा अ, सर्व घरगुती ग्राहक असतील, शेतकरी ग्राहक असतील यांना वेळेवर तत्परतेने सोयी मिळाल्यामुळे सर्व ग्राहकांना सोयीस्कर ठरणार आहे.
आता जे लोड शेडिंग मला ते होत होते त्या काही गोष्टी बदल होणार का काय?
यात ग्राहकांना ग्राहकांच्या तक्रारींची समस्या निवारण करणे, त्यांची जी प्रशासकीय मंजुरी असेल, अ, नवीन कनेक्शनची कामं असतील किंवा इतर सर्वे वगैरे असतील, ते कामं जलद गतीने होण्यास मदत होणार आहे.
म्हणजे स्टाफ पण या आता कार्यालयामध्ये वाढवण्यात येणार का आहे त्यापूर्वी काय?
स्टाफमध्ये काही बदल होणार, स्टाफ नव्यानं मंजूर झालेला तो मिळणार जे आहे तो
हा, एकंदरीत शेतकऱ्यांना
एकंदरीत शेतकऱ्यांना अ, जलद सोयी मिळतील याचा नक्कीच फायदा होईल.